मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun आता ऑफिसमध्ये Chaitanya ची वाट पाहत असतो आणि म्हणतो, हा Chaitanya कधी येणार आहे काय माहीत, असं म्हणून तो सारखा दाराकडे पाहत असतो. एकदा तो येतो आणि मी कधी एकदा त्याला भेटतो. त्याला भेटण्यासाठी खूपच एक्साइट असतो. काही वेळानंतर आता Chaitanya तेथे येतो, पण Arjun ची पाठ त्याच्याकडे असल्यामुळे त्याला समजत नाही. तेव्हा Arjun सारखाच म्हणतो की कधी येणार आहे हा Chaitanya. तेव्हा Chaitanya म्हणतो, may I come in sir. Arjun ला आता खूप आनंद होतो, ते Chaitanya ला मिठी मारतो. दोघांच्याही चेहऱ्यावर एकमेकांना भेटल्याचा आनंद आता झळकत असतो. Arjun म्हणतो, तुला इथे पाहून किती बरं वाटलं तुला माहिती आहे का? Chaitanya म्हणतो, मलाही बरंच वाटलं. Arjun म्हणतो की फॉर्मॅलिटीज काय, हे ऑफिस तर तुझंच आहे. आता ऑफिसवरून एकदा नजर टाकत Chaitanya म्हणतो, किती बरं वाटतंय रे इथे येऊन. माझ्या काही चुकांमुळे मी हे सगळं काही गमावून बसलो होतो. त्या दिवशी शेवटच्या ऑफिसमध्ये जेव्हा आलो होतो तेव्हाही तुझ्याबरोबर खूप कचाकचा भांडलो होतो आणि ते सुद्धा त्या नीच मुलीमुळे. त्यावेळी Arjun म्हणतो, रिलॅक्स, टेन्शन घेऊ नकोस. मग आता Chaitanya म्हणतो, एवढं सर्व होऊन देखील मला त्या मुलीला झेलावं लागतंय. आत्तासुद्धा इकडे येताना मला फोन करून म्हणाली की माझं शॉपिंग झालंय, तू लवकर मला भेट आणि लंचला ये. मग काय जावं लागलं. की Arjun आता Chaitanya ला समजावत म्हणतो, हे आपल्या फायद्याचंच आहे. त्यानंतर Arjun म्हणतो, मलाही तुझ्याबरोबर खूप काही बोलायचंय, खूप काही सिक्रेट गोष्टी सांगायच्यात, कुणासमोरही अजून शेअर केल्या नाहीत त्या. तेव्हा Chaitanya म्हणतो, काय सांगायचंय सांग ना. आता ते दोघेही लगेच गप्पा मारू लागतात. दुसरीकडे साक्षी म्हणते, Arjun Sayali चं लग्न हे फेक आहे. तेव्हा priya म्हणते, असं होऊ शकत नाही. मग आता साक्षी म्हणते, हे मला स्वतः Chaitanya ने सांगितलंय. priya ला आता खूपच आनंद होतो. ती म्हणते की साक्षी बघ, आता सुभेदारांच्या घरामध्ये धरणीकंप, भूकंप, ज्वालामुखी या गोष्टींचा आता उद्रेक होणार आहे. सुभेदारांना जर ही बातमी समजली तर सर्वजण हादरून जाणार. त्यावेळी साक्षी म्हणते, योग्य व्यक्तीपर्यंत ही बातमी पोहोचवायलाच हवी. कोण पोहोचवणार सांग बरं. priya म्हणते, मीच पोहोचवणार ती बातमी. त्यावेळी आता priya लगेच तिच्या सुखी संसाराची स्वप्न रंगवू लागते की Sayali ला आता पूर्णाजी हात धरून घराबाहेर काढणार, सर्व व्हिडिओ शूट काढून घेणार साक्षी. काही दिवसानंतर Arjun आणि माझं लग्न झाल्यानंतर मग माझा सुखी संसार सुरू होणार. मग Arjun आणि माझ्या बेडरूममध्ये मी तो व्हिडिओ पाहत बसणार. त्यावेळी आता साक्षी म्हणते, हे बघ, अगोदरच स्वप्न पाहू नको, आणि Chaitanya ने दिलेला शब्द फक्त आपल्याकडे आहे, त्यांच्या विरोधात कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे कोणतेही पुरावे नाही आहेत, त्यामुळे प्लीज तेव्हा तू काळजीच करू नको, असं आता priya म्हणते. साक्षी आता मनातल्या मनात खूपच खुश असते, कारण Sayali आणि Arjun चं लग्न हे खोटं आहे हे सांगण्यामध्ये priya यशस्वी ठरेल आणि मग सगळा विस्फोटच होईल आणि ती खूपच खुश होऊन जाते. इकडे Chaitanya म्हणतो, तुला काय सांगायचंय सांग ना पटकन. मग आता Arjun म्हणतो, तुला कसं सांगावं ना हेच कळत नाही. तू मला अगोदरपासून सांगत होता की तुझ्या बाबतीत हे घडतंय, पण मीच त्यासाठी नकार देत होतो. तेव्हा Chaitanya म्हणतो, अरे काय पण सांग तर. मग आता Arjun म्हणतो, मी मिसेस Sayali च्या प्रेमात पडलोय, खरंच आमचं हे प्रेम मला खरंच वाटायला लागलंय. आता Chaitanya ला खूपच आनंद होतो, दोघेही एकमेकांच्या हातावर टाळ्या देतात. मात्र Chaitanya ला आठवतं की मी साक्षीला अगोदरच सांगून टाकलंय की Arjun आणि Sayali चं लग्न हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. मग आता त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा निराशा येते. Arjun च्या आनंदात आता तो सहभागी होतो. त्यावेळी Arjun म्हणतो, Chaitanya खरंच अरे मला अगोदर असं वाटतच नव्हतं की मी तिच्या कधी प्रेमात पडेन, मला तर आमचं हे लग्न आता खरं वाटायला लागलंय. मनात जे काही साठलंय ते सगळं तो Chaitanya सांगत असतो. Chaitanya देखील आता खूपच खुश होतो, पण नंतर तो जागेवरून उठतो आणि मनातल्या मनात विचार करतो, मी काय करून बसलोय शीट, मी त्या रागाच्या भरामध्ये साक्षीला सांगून बसलोय की या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. जर आता Arjun ला मी हे सांगितलं, Arjun चा पुन्हा एकदा मी विश्वास गमावून बसेन. काय करावं ही गोष्टच आता Chaitanya ला समजत नाही. दुसरीकडे कल्पना आणि विमल या दोघीही बाहेर गार्डनमध्ये असतात. झाडं खूप सुकलेली असतात म्हणून कल्पना म्हणते, काय गं त्याचं लक्ष नाही आहे का, तो पाणी व्यवस्थित घालतो की नाही? मग आता विमल म्हणते, ते पाणी वगैरे व्यवस्थित घालतात, परंतु काय झालंय ना, हीटच एवढी आहे, त्यावर आपण तरी त्यांना काय बोलणार. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना अगं तेही बरोबर आहे, अशी उन्हाळा एवढा आहे ना, आपल्यालाच या उन्हाचा एवढा त्रास होतोय तर प्राण्यांना, झाडांना, पशुपक्ष्यांना किती त्रास होत असेल. तेवढ्यातच आता priya तेथे येते आणि म्हणते, कल्पना मामी कशी आहेस? कल्पना जरा तिला टाळतच म्हणते, हो बरी आहे तशी. असं म्हणून ती विमलला म्हणते की चल आपण तिकडे रात्राणी पाहूयात कशी आहे ती. म्हणून ती priya ला सांगते, पूर्णाजी त्यांच्या रूममध्येच असतील, तिकडे जा. priya चा आता मोठा पोपटच होतो. कल्पना आता विमलला घेऊन तेथून जाते. ती priya मनातल्या मनात म्हणते, तू आता मला कितीही टाळ, पण लवकरात लवकर मी तुझी सून बनून या घरात येणार आहे, मग मी तुझे असे हाल करेन ना की विचारू नको. असं म्हणून priya आता खूपच चिडते. दुसरीकडे Arjun आता चुटकी वाजवतो आणि हरवलेल्या Chaitanya ला म्हणतो, काय रे असा हरवल्यासारखा का वाटतोय, काय झालं काय तुला, एवढा सिरियस का झाला? अरे तुला तर अगोदरपासून माहीत होतं ना की मी मिसेस Sayali च्या प्रेमात आहे म्हणून. मग आता Chaitanya हसतो आणि म्हणतो, हो अरे माहीत होतं, परंतु तुला आता समजलंय ना त्याचाच मला खूप मोठा शॉक बसलाय. पुढे आता Arjun म्हणतो, तुला सांगू का Chaitanya, मला असं वाटतं की Sayali च माझी आयुष्यभराची लाईफ पार्टनर व्हायला हवी. समोर असेल ना तर माझ्या आयुष्यात फक्त आणि फक्त आनंदच असतो. मला तिला सांगायचं आहे की आपण आता हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज विसरूयात, तू मला माझ्या लाईफमध्ये हवी आहेस. मला आता तिचा असा हात हातात घ्यायचा आहे आणि तिला म्हणायचं आहे की Sayali I love you. त्यावेळी Chaitanya म्हणतो, एक मिनिट, अजून तू त्यांना सांगितलं नाही आहेस का?
Arjun म्हणतो, नाही रे, कसं सांगणार मी? अरे तुला कॉन्ट्रॅक्टमध्ये क्लॉज आठवतायत ना, एकमेकांच्या मनामध्ये जर प्रेमाची भावना निर्माण झाली तर दुसरा व्यक्ती लगेच तिला सोडून जाऊ शकतो. त्यावेळी आता Chaitanya म्हणतो, हो ते आहेच. मग आता इमोशनल होत Arjun Chaitanya ला म्हणतो, जर Sayali माझ्या आयुष्यातून निघून गेली ना तर मी ते कधीही सहन करू शकत नाही. जेव्हा तो दिवस माझ्या आयुष्यात येईल ना की जेव्हा Sayali लाही समजेल की आपलं लग्न खरं आहे ते, म्हणजे तिच्याही मनात अशी भावना निर्माण व्हायला हवी. I just love हर असं म्हणून Arjun तिच्या प्रेमामध्ये पूर्ण वेडा झालेला असतो. मग आता Chaitanya विचार करतो की अरे हे सगळं ठीक आहे, पण साक्षीला समजलंय ना तुमचं लग्न कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे म्हणून, ते कसं निस्तारावं कळत नाही. दुसरीकडे priya ही पूर्णाजींच्या रूममध्ये असते तेव्हा ती अस्मिता आणि पूर्णाजींना म्हणते, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय, पण त्यानंतर तुम्हाला जबर धक्का बसेल असं मला वाटतं. आता अस्मिता म्हणते, तू जेव्हा पूर्णाजीबरोबर बोलायला आली ना तेव्हाच मला समजलं तुला काहीतरी सांगायचं आहे म्हणून, पण सांग ना काय सांगायचंय तुला. त्यावेळी आता सुभेदारांच्या नावाला लाज येईल असं Arjun आणि Sayali ने काहीतरी केलंय. मग आता पूर्णाजी आणि अस्मिता दोघीही जरा घाबरतातच आणि विचारतात, काय केलंय काय, अगं सांग ना. अस्मिता देखील आता तिला विचारत असते, अगं काय केलं सांग एकदाच. priya लगेच बॉम्ब फोडते आणि म्हणते, Arjun आणि Sayali या दोघांचंही एकमेकांवर प्रेम नाहीये, ते दोघेही आपल्याला फसवतायत. अगं पूर्णाजी, त्यांचं लग्न खोटं आहे, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय. हे ऐकताच पूर्णाजी अस्मिताला मोठा धक्काच बसतो. पण पूर्णाजी म्हणतात, आता हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणजे काय? Arjun आणि Sayali हे दोघेही खोटे नवरा बायको आहेत. Arjun ने कबूल केलंय की कोणतीही फी न घेता तो Sayali च्या मधुभाऊंची केस लढणार आहे आणि एवढंच नाही तर त्या दोघांनीही लग्नाच्या अगोदर डिवोर्स पेपरवर सह्यासुद्धा केल्या आहेत. त्यानंतर पूर्णाजी आता खूपच घाबरतात आणि विचारतात, काय गं, पण हे असं कॉन्ट्रॅक्ट वगैरे मॅरेज Arjun करेल का? तेव्हा priya म्हणते, हो नक्कीच, अगं Sayali ने Arjun ला तसं भरीस पाडलं असेल, तिचा यामध्ये स्वार्थ होता ना म्हणून. त्यावेळी Arjun चा यामध्ये नक्की काय हेतू असेल असं स्मिता आता विचारत असते. तेव्हा Arjun चा स्वार्थ नाही ग, पण Sayali तिचा हेतू साध्य करण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते, म्हणूनच Arjun ला तिने जबरदस्तीने लग्न करायला लावलं असेल. तेव्हा आता priya म्हणते, तू सांगतेस ते खरं असेल ना तन्वी, मी एक क्षण देखील त्या मुलीला घरात राहू देणार नाही. त्यानंतर अस्मिता विचारते, काय गं तन्वी, तुला हे कुणी सांगितलं? मग आता priya म्हणते, मला हे Chaitanya ने सांगितलं.
तेव्हा पूर्णाजी म्हणतात काय? आता priya म्हणते Arjun आणि Sayali चं जेव्हा लग्न झालं तेव्हा Arjun ने श्वास घेतला तरीही Chaitanya ला समजत होतं. ती अस्मिता विचारते पण Chaitanya ने तुला हे सांगितलंच कसं, मला सांग. मग आता priya लगेच खोटी कहाणी रचू लागते. दुसरीकडे Chaitanya एका ठिकाणी शांत उभा असतो. तेवढ्यातच साक्षी तेथे येते आणि विचारते Chaitanya तू कधी आला? साक्षीच्या बोलण्याकडे Chaitanya चं अजिबात लक्ष नसतं. तेव्हा ती विचारते अरे काय झालं, तू कधी आलास? तो म्हणतो मी आत्ताच आलो, पण एक नवीन केस आली ना त्याबद्दल जरा विचार करत होतो. तेव्हा ती म्हणते एवढंच ना? मग आता तो विचारतो काय गं, मी Sayali आणि Arjun बद्दल तुला जे काही सांगितलं होतं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कुणाबरोबर डिस्कस नाही केलं ना, कुणाला सांगितलं नाही ना? ती म्हणते नाही रे, मी असं कशाला सांगू, पण तुला आत्ता का अचानक आठवलं? मग आता Chaitanya म्हणतो काही नाही गं, आत्ता जी नवीन केस आली आहे ना ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दलच होती, ते मला त्याबद्दलच विचारत होते, म्हणून मला पटकन क्लिक झालं की मी साक्षीला हे सांगितलंय. त्यावेळी आता तो म्हणतो Arjun आणि माझ्यामध्ये तसा काही संबंध राहिलेलाच नाही आहे. हो मला माहिती आहे तो माझ्या एंगेजमेंटला आला, परंतु तसं काही नाही आता उरलं आमच्यामध्ये नातं. मग विश्वासघातकी असा शिक्का तरी मी माझ्यावर का लावून घेऊ उगीच, म्हणून मी तुला विचारतोय. म्हणते माझ्या होणाऱ्या नवऱ्याने पहिल्यांदाच एखादं सिक्रेट मला सांगितले आणि मी कुणाला सांगेन असं तुला वाटतं का? मग आता Chaitanya म्हणतो ठीक आहे. त्याचा जरा जीवात जीव येतो आणि तो फ्रेश होण्यासाठी तेथून जातो. मग आता साक्षी मनातल्या मनात विचार करते हे एवढं नॉर्मल नाही आहे, याने मला असं अचानक का विचारलं असेल कळत नाही. दुसरीकडे priya आता म्हणते की Chaitanya ने जेव्हा मला एंगेजमेंटसाठी कॉल केला होता तेव्हाच मी म्हटलं की मी येऊ शकत नाही, कारण साक्षी शिखरेबरोबरचे सर्व संबंध मी तोडले आहेत. बोलता बोलता Chaitanya ने मला सर्व त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल पटकन सांगून टाकलं. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात अगं जेव्हा तुला ही गोष्ट समजली होती तेव्हाच तू मला येऊन का नाही सांगितली मग priya? तेव्हा आता अस्मिता म्हणते कसं सांगणार गं आजी, ती सुद्धा Sayali आणि Arjun ने एवढं लाजीरवाणं काम केलंय ते सांगायला हिंमत लागते. पुढे आता अस्मिता म्हणते लग्नासारख्या पवित्र बंधनाचा यांनी अपमान केलाय असं Sayali विरोधात आता पूर्ण आजींना अस्मिता काही पण सांगू लागते. priya म्हणते तसंही Sayali चं म्हणावं काय चुकतंय, Arjun तिला सपोर्ट तर करतोय, अगदी खोटं खोटं प्रेम असल्यासारखं Arjun तर दाखवतोच आहे, चांगल्या चांगल्या साड्या तिला घालायला मिळतात, चांगले दागिने मिळतात. तेव्हा अस्मिता म्हणते पूर्ण आजींनी तर आता तिची साडीसुद्धा त्या Sayali ला गिफ्ट म्हणून दिली होती, तुला तर माहीत आहे ना? तेव्हा priya म्हणते हो माहीत आहे. तेव्हा पूर्ण आजी म्हणतात आता Arjun आणि Sayali ला मी जा विचारणारच. म्हणून त्या बाहेर चाललेल्या असतात. तेव्हा priya म्हणते आपल्याकडे त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे काही पुरावे नाही आहेत, तुला तर माहिती आहे ना Sayali खोटं बोलण्यामध्ये किती पटाईत आहे. वेळी पूर्ण आजी म्हणतात की आता तिच्याकडून कसं सत्य वदवून घ्यायचं हे फक्त माझ्या हातात आहे असं म्हणून त्या लगेच बाहेर जातात.
तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Sayali आता बाहेर बसलेली असते तेव्हा पूर्णाजी तिला म्हणतात की मला तुझ्याकडून एक सत्य जाणून घ्यायचे असं म्हणून त्या तिचा हात पकडतात, देवासमोर घेऊन जातात आणि म्हणतात, अगं Arjun बरोबर असणारं लग्न खोटं आहे की खरं आहे हे अगोदर सांग, म्हणून त्या देवासमोरच तिला विचारत असतात. तेव्हा Sayali म्हणते, हो आमच्या दोघांचं लग्न हे खरं आहे, मग आता तुझं माझ्या Arjun वर खरं प्रेम आहे का असं पूर्णाजी विचारतात. तेव्हा Sayali म्हणते, हो माझं Arjun सरांवर अगदी खरं खरं प्रेम आहे. तेवढ्यातच Arjun तेथे येतो आणि तो Sayali कडे पाहतच राहतो. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.